नमस्कार, माझे नाव शौर्य विकास भिके. मी आता तिसरी शिकत आहे. आज आम्हाला सरांनी जेव्हा विचारलं की तुला काय व्हायचं आहे, त्यावरून तू मला वाक्य सांग. मग पहिल्यांदा मला प्रश्न पडला की शेतक माझं जमलिंगच झालं. मग पहिल्यांदा मला प्रश्न पडला की अण्णा शेतकरी आहेत, मग शेतकरी व्हावं. नंतर ना प्रश्न पडला की मम्मी शिक्षक आहे, म्हणलं शिक्षक व्हावं. परत प्रश्न पडला, मामा आणि बाबा डॉक्टर आहे तर डॉक्टर व्हायचं. नंतर मला प्रश्न प्रश्न पडला की I P एलमधले क्रिकेटर बघून मला क्रिकेटर व्हायचं आहे मोठं. मग नंतर ना आणि एक प्रश्न पडला की मला नरेंद्र मोदीसारखं पंतप्रधान व्हायचं आहे, पण नाही. शेवटी मला एकच विचार मनात आला की पप्पा माझे माझे पप्पा पोलीस पाटील आहेत, म्हणून मला मोठा पोलीस अधिकारी होऊन मला त्यांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे. म्हणून आमच्या घरात त्या ऑफिसर येतात तेव्हा ते काहीतरी बोलत असतात, ते बोलणं ऐकून मला वाटतं की पोलिसच व्हावं. मग मला नवे लक्ष मालिका बघितल्या, मग त्यातलं मला पोलीस लय आवडतात. मग मोठे झाल्यावर मी चो चोरांना पकडणार, चोरांना शिकवणार की असं असं वागा, शिका, जरा चांगलं वागा, मग असं शिकवणार. आणि मोठे झाल्यावर मी मोदी पंतप्रधान यासनी भेटणार. धन्यवाद.